पाण्याच्या तीव्र टंचाईमुळे भाजीपाला महागला आहे. कोथिंबीर, मेथीसह सर्वच भाज्यांचे दर आकाशाला भिडलेत. उन्हाचा तीव्र तडाखा आणि दुष्काळी भागात पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली. भाज्यांचे दर वाढलेत. कोथिंबीरची पेंडी साठ रुपये, मेथी पस्तीस रुपये यांसह कोबी, फ्लॉवर सर्वच भाज्या महाग झालेत. दुष्काळी परिस्थितीमध्ये भाज्यांची आवक घटले, परिणामी दर वाढलेत. आवाक्यात असणारा कांदाही हळूहळू वाढत आहे. उन्हाळ्यात भाज्यांची आवक कमी होते, त्यातच पाणी नसल्याने भाज्यांची आवक घटत आहे. आणखी काही दिवस दर चढेच राहणार आहेत.
बाजारात कोथमीर चार हजार रुपये शेकडा होलसेलमध्ये आहे. मग तिने विकतात पन्नास साठ रुपये, तरी पण गिराक नाही आहे. इतकं महागाचं कोण घेणार? बायका काय म्हणतात, गिराक काय म्हणतंय की आम्ही धनं आणून देशी कुठून आम्ही सांबारमध्ये घालतो, तर कोथमीर नको म्हणतात. मग कोथमीरला दर एवढं भडकलं आहे, दर पाऊस नाही पाणी नाही, बाहेरची कोथमीर यायला लागली आहे. आणि हे वांगी बी दर टाईट झालं आहे वांगी बी. आज हे बघा, हे हे वा टमाटो आहे की टमाटो इथे गंगनाला भेटले एकदम. आणि हे देशी हे टमाटो जे आहे ते पाणी नाही मुळं शेतकरी चिंतित आहे. आणि हे बघा टमाटो असे झाले, आणि टमाटो तर महाग आहे. हा हे दहा रुपये किलो घालायला लागलोय आम्ही, तरी पण गिऱ्हाईक घ्यायला लागलाय.
कोथिंबीर कसं आहे? मेथी, कोथिंबीर.
मेथी आहे दोन हजार रुपये शेकडा, बावीसशे रुपये शेकडा मेथीचा भाव आहे. तांदूळ आहे बारा रुपये, तेरा रुपये. मग इतकं महाग झालं हे कशामुळे की पाण्या नाही मुळे झालं. आणि उन्हाळा ही लई उन्हाळा आहे,
दुष्काळाचा फटका बसलाय.
दुष्काळाचा फटका बसलाय. वैरण नाही, गाडी नाही जनावरांनी, एवढी शेतकऱ्याची परिस्थिती बिघडलेली आहे. तर शा प्रशासनाने आमच्याकडे लक्ष देऊन की जनावरांची कुठं तर छावणी काढायला पाहिजे काय, आणि वैरणचा पुरवठा करा, आणि एवढीच आमची मागणी आहे.